आव पहिला दिवस आपलं बर होत, गांधी नेहरूच खर होत. तवा दाण्याची रास खळ्यात होती, लोक खर बोलत होती. तवा हिरीवर सुंदर नाडा होता, लबाड बोलणाराला तवा जोडा होता. तवा गडी असा भैकत नव्हता, बायकोच वावग कधी ऐकत नव्हता. तवा कालवनाला ठिकरी होती, लायकी बघून नोकरी होती. तवा अंगात तोळी तुशाची होती, लढणारी नार तवा दाशीची होती. नदीला नाव खेळत होती, शिकलात नाव मळत होती. तवा लेकायच्या धाकात होती, नतनी तिच्या नाकात होती. मावशानो, पहिली मुलीच्या नाकात नथनी असायची, नथनी ती नथनी गेली कुणीकडे आता? आता मोबाईल आहे मुलीपाशी, ती बी केवढ्याचा, पंचवीस हजार रुपयाचा मोबाईल आहे. मोबाईल देऊ नका असं माझं म्हणणं नाही, मोबाईल द्या, पण त्या मोबाईलचा जपून वापर असावा. मोबाईलच्या पायात काय झालंय? माझ्या दोस्ताची होती भाची, मोबाईल होता तिच्या पाशी. तिनं केली काशी, तिच्या बापाने घेतली बघा अशी पाशी. पाशी घ्यायची वेळी ती बापावर, जर बापाला ताट म्हणून जगायला लावलं, ह्याच्यापेक्षा जगात काय मोठं नाही महाराज. ताट म्हणून जगला पाहिजे बाप. तुम्हाला मुलगी नाही बरं आहे. लाकूड बोले सुताराला, काही कापायचाय तेवढं काप मला. एक दिवस असा येणार आहे, त्या लाकडामध्ये जाणार मी हाय तुला. कापड बोले शिंप्याला, काही कापायचाय तेवढं काप मला. एक दिवस असा येणार आहे, त्या कपड्यामध्ये गुंडाळून मी नेणार हाय तुला. म्हणून जिंदगी एक नाटिका, हीच नाटिकवाला दोर उपर आहे. कधी संपू शकतं धन, कधी बदलू शकतं मन, आणि कधी येऊ शकतं मरण. इथेच राहील जमीन जुमला, इथेच राहील गाडी बंगला, मेल्यावरती होईल माती, इथेच राहील पैका.
जीवन आपुले दोन घटीचे, जगात नाही कोणी कोणाचे. मिळून वागा मिटाला जागा, रुबाब दावू नका. कुणाच्या गाई म्हशी कुणाची शेती भाडी. आत्मा निघाला उपवाशी, एका जनार्दनी शरण. करा त्या सिद्धेश्वराची आठवण. कैत कबीरा सुन बै साधू, सोब संतो की भाई. राम नाम कोई लगी है, ही गुरु के लिए है न्यारी. जना गोताची आशा कशाला करू, जना गोताची आशा कशाला करू. पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू, पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू, पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू.
पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू, पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू.
गोताची आशा कशाला करू, गोताची आशा कशाला करू. पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू, पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू.
चरणाला कसा विसरू, पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू, पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू.
विठाल विठाल रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन मी येते, पाण्याला जाते पाणी घेऊन मी येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
ओहो. आ.
मोर लांडोरीचं लग्न लावून घुबाड कस बसलं या जोमान. पंचांगामध्ये मुहूर्त पाहिला, बगळा म्हणे मी ब्राह्मण. शनिवार तो दिवस आहे अति छान, त्याच दिवशी रात्र काळुकी तुम्ही तर येऊ झालं साधन. लिहून पत्रिका दिली पोपटाला, ही गेला राघोबा घेऊन. टिटवी मन मीच कुरवली, पहिल्यापासून माझा किरेमान. सबुळ वाजवी डोंब कावळा, देवक बांधलं या बतकान. तास सुतार कुमार कोकडा, मंगळ बोलले मोत्यान. वाप लागून खंड्या मेला, बसला खिरीत किव शिजून. प्रेम भावाने भजन करा, बोलिताशे एका जनार्दन. सरला गडीचा डाव साधना, सरला गडीचा डाव
सरला घडीचा डाव साधना, सरला घडीचा डाव
साधना, सरला गडीचा डाव साधना, सरला गडीचा डाव
सरला घडीचा डाव साधना, सरला घडीचा डाव.
मधुर मिलनी आज लाभला, मधुर मिलनी आज लाभला. सुगंध सोन्याला लावणी भुलली अभंगाला, लावणी भुलली अभंगाला, लावणी भुलली अभंगाला,
लावणी भुलली अभंगाला, लावणी भुलली अभंगाला, लवली भुलाली अभंगाला.
कैलासवासी रावसाहेब नामदेव सोलंकर यांच्या स्मरणार्थ शंभर रुपये बक्षीस दिलं, त्यांचा मी मनापूर्वक आभारी आहे. जातो महागारी पंढरीनाथा, जातो महागारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता,
तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
किसाबाई हनुमाने आ आ माझा भैया गाडीवाला गाडी धीरे हा करे, गाडी तेरी रंगे बेरंगी बैला है गुलजार रे. हकनी वाला छैन छबीला बैठनी वाला लाल रे. गाड़ी अटके रास्ते में बंद हुए हैं जब, मेरा ऐसा जगत गुरु लगावा फेर रे. कहित कबीरा सुनो भाई साधु, सोब संत की भाई, राम नाम कोई लगी है ही गुरु के लिए है न्यारी. ज्ञानेश्वर माऊली आमुची, ज्ञानेश्वर माऊली
आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली,
आमुची माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली,
आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली.
ठाव द्यावा अलंकापुरी, ठाव द्यावा अलंकापुरी, नदी इंद्रायणीच्या तीरी, नरी सोनियाचा पिंपळ माऊली. आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, हो आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली.
झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून, सिद्धनाथाच्या चरणी अर्पण करून आमच्या भारुडाच्या कार्यक्रमाला पूर्ण विराम.